आपण पाहत आहात जनता NewsxPRESS.
परभणीत काही देशद्रोही लोकांनी संविधान शिल्पाचा अवमान केल्यानंतर जो उद्रेक झाला त्याचे पडसाद संसदेत उमटले. संसदेतही या प्रकरणाची दखल घ्यावी लागली. हे प्रकरण आता अधिक चिघळू नये इथल्या व्यवस्थेने नेहमीप्रमाणे त्याला नवीन पर्याय दिला. संसदेत गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकर आंबेडकर एवढ्या वेळेत बोलता तेवढ्या वेळी देवाचे नाव घेतले असते तर स्वर्ग मिळाला असता, असे विधान करून नवीन वाद निर्माण केला. याची संतप्त प्रतिक्रिया देशभरात काही क्षणातच उमटली. अनेक छोट्या मोठ्या संघटनांनी या घटनेचा निषेध केला आहे. मुंबईतील आझाद मैदान परिसरातील काँग्रेस भवन येथेही मुंबई काँग्रेसच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन आझाद मैदानाकडे जात असताना पोलिसांनी मात्र त्याला गेटजवळच रोखून धरले. मुंबई काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष कचरू यादव यांच्या नेतृत्वाखाली तुषार गायकवाड, महेंद्र मुंगेकर, राजेश इंगळे, हिना गाजली, निजामुद्दीन रईस आदी अनेक काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाले होते.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. माफी मांगो, माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, इस्तीफा दो, इस्तीफा दो, अमित शाह.
म्हणून आम्हाला स्वर्गाची भाषा न करता अमित शहानी जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि त्यांनी जाहीर माफी मागून, आंबेडकरी अनुयायांची जाहीर माफी मागून त्यांनी नैतिकतेचा राजीनामा द्यायला पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एकेरी उल्लेख ते करूच कसे शकतात, ज्या संविधानामुळे ते आज त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते अशा पद्धतीने वक्तव्य करतात. आम्ही पूर्ण मुंबई काँग्रेसच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी त्यांचा निषेध करतो.
मनुवादी सरकारचा मनुवादी सरकारचा
निषेध असो, निषेध असो, निषेध.
ज्या पद्धतीने काँग्रेस रस्त्यावरती उतरले आंदोलन करण्यासाठी, तर तुमचे जे मित्रपक्ष आहेत महाविकास आघाडीतील, त्यांच्याकडून या संदर्भामध्ये काही निषेधात्मक वक्तव्य होताना दिसत नाही, काय सांगाल?
ते होतील, ते होतील. आता ते आमच्या लेवलला आम्ही निषेध तर सुरुवात केलेलीच आहे, ते त्यांच्या पद्धतीने पण करतील. आम्ही केलं म्हणजे महाविकास आघाडीनेच केलं असं गृहीत धरूनच चाललं पाहिजे.
पूरे देश में सर एक हिंदी में करेंगे.
से जो 85% लोग भारत देश के, उनके लिए स्वर्ग है, संविधान एक स्वर्ग है और वो संविधान बनाने वाले बाबा साहेब आम्बेडकर, इनका नाम हम हजारों बार, लाखों बार लेते रहेंगे. आंबेडकर, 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 आंबेडकर,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकर.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अम्बेडकर का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अम्बेडकर का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अम्बेडकर का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अम्बेडकर का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम।
अंबेडकर का अपमान नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा।
अंबेडकर का अपमान नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा।
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पस्तावलेल्या अमित शहाचा, पस्तावलेल्या अमित शहाचा, पस्तावलेल्या अमित
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे। अम्बेडकर का अपमान नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
अम्बेडकर का अपमान नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे।
अमित शाह माफी मांगो,
माफी मांगो, माफी मांगो।
विशेष म्हणजे इतिहासाला जे काही सोशलायझेशनची प्रक्रिया जी बाबासाहेबांनी सुरुवात केली आणि इथला OBC असेल, आदिवासी असेल, मुस्लिम रिलिजियस मायनॉरिटी असेल, दलित समूह असेल, बौद्ध असेल, याला जे एम्पॉवरमेंट केलेलं आहे ते एम्पॉवरमेंट पचवल्या जात नाही अशी असणारी परिस्थिती. आणि हा मेजॉरिटी ऑफ वोटर असल्यामुळे पब्लिकली आला की गोड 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 बोलायचं, हाऊसमध्ये आणि खाजगी याच्यामध्ये खालच्या तऱ्हेची भाषा वापरायची, हे नवीन नाही आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.